हा, धरा असं. मागला बोट काढा चांगलं असं, हा. पच्चीस मिनिट घ्या फक्त. हो. या खुर्चीला काढा.
Hello, hello, hello.
तर ऐका सज्जन हो, ज्याप्रमाणे सूर्याचं काम सूर्य करतो, दररोज निघतो, ते सूर्य काय तुमच्या आमच्यासाठी निघत नाही.
बरं.
ते त्याचं काम त्यानं करीत आहे, परंतु आपण मानवरूपी देहाला येऊन बी आपल्याला काय काम करायचं हे अजून कळालेलं नाही.
ओ.
मला एक एक दिवस, एक एक तास, एक एक मिनिट नाही नाही तर एक एक सेकंद त्याला आपलं हिरावून नेण्याचं काम करीत आहे. आणि हीन दीन क्षीण करून या मानवरूपी आलेल्या पुरुषाला एक निष्क्रिय करण्याचं काम त्या सूर्याचं आहे. या कर्मभूमीला आले आहो आपण, पण कशासाठी आले हे अजूनही काही जणांना कळालेलं नाही. आणि या जन्माचे करावे सोयीता, मन आनंद विसरले म्हणून जीवानंदाचा आनंद जीवा सबंध मुळीचा विरळा जाणे, सबंध मुळीचा विरळा जाणे. बाळगे स्वामी म्हणे बापूजी का आनंद निर्गुण विसरू नको, आनंद निर्गुण विसरू नको. महाराज आनंद पाठामध्ये बत्तीस अभंगापैकी पहिल्या अभंगामध्ये सांगून आलिया जन्माचे करावे सोहित, मना आनंद दत्त वेळोवेळा. बसता उठता खाता पिता आनंद नाम घेता, संसाराची चिंता नाही पै सर्वता. या नामानं महाराज संसाराची सुद्धा चिंता वाटत नाही. या नामापुढे संसार सुद्धा अवघड सोन्यासारखा करता येते. म्हणून या आलेल्या जन्माचं जर हित करून घ्यायचं असेल तर महाराज भजनच करावं लागते, भजनानच हित होते. आणि या मोक्षाच्या मार्गाची पहिली पायरी म्हणलं तर हेच भजनापासून सुरुवात होते. एका ठिकाणी महाराज सांगतात, माया देवता भक्तीचे खंड महाराज तुम्हा आम्हाला हे लागलेली बिमारीच आहे. आणि या संसारामधून या मायेमधून कोणालाही महाराज बाहेर निघावं वाटत नाही. आणि जोपर्यंत आपण या माया दैवता भक्तीचं खंडन करणार नाही तोपर्यंत महाराज आपल्या जीवाचं हित होत नाही. आणि म्हणून
तर कमी करा आता वाढली.
हॅलो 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 आणि म्हणून आमच्या बंधुराजला अजूनही कळालं नाही मी कोण्या बाबतीमध्ये बोललेलं आहे ते.
बंधुराजनं आमच्या गणाला उठलं तेव्हा सांगलं की तुम्ही एवढे लोक जबाबदार आहात, पुन्हा मी वाटणी बदलू देणार नाही. मान्य आहे मला, मी वाटणी बदललेली नाही. वाटणी बदललं कवा म्हणतात, मी मनाचं प्रमाण दिलो, मी मना मन या विषयावर बोललो तर वाटणी बदललं म्हणतात. कारण मी का म्हणलो की बाबा बऱ्याच गावला दहा वर्षापासून भजन करता, बऱ्याच गावला भजनाला गेलो, असं तंतोतंत ध्वनी भजनाला मापणारं गाव मी बघितलं नाही म्हणून म्हणलं होतं. गाव बरेच लागले, ज्या संप्रदायाचे लोक जास्त त्या गावात आहेत त्या भजनाची पोळी भाजली, बाकी भजनाची पोळी कच्ची झाली. परंतु या गावामध्ये कोण्या संप्रदायाचे लोक जास्त आहेत माहित नाही, परंतु.